जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, CTET परीक्षेमध्ये महत्त्वाचे जे काही सामाजिक शास्त्र SST घटकामध्ये सध्या विचारण्यात येतात, तर आज आपण 50+ सध्या बघा प्रश्न Oneliner बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने सध्या फायद्याचे असणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतीय संविधान की प्रस्तावना में कौन सा शब्द शामिल नहीं है? बरोबर, तर धर्मनिरपेक्षता हा शब्द सध्या शामिल नाही. पुढचा प्रश्न आहे, भारत का सबसे बडा राज्य क्षेत्रफल के आधार पर कौन सा है? तर बघा, राजस्थान जो आहे तर हा एक नंबरचा म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सध्या बघा सर्वात मोठं राज्य भारतामधलं राजस्थान आहे. प्रश्न आहे, संसदीय प्रणाली का मुख्य गुण क्या है? बरोबर, संसदीय प्रणाली का मुख्य गुण काय आहे? तर बघा, कार्यपालिका विधायिका के प्रति उत्तरदायी होती है, हा मुख्य गुण सध्या संसदीय प्रणालीचा आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत में पंचायती राज की शुरुआत कब हुई थी? भारत में पंचायती राज की शुरुआत बघा 2 अक्टूबर 1959, राजस्थान में पहली बार सध्या सुरुवात झाली होती. पुढचा प्रश्न आहे, मानव विकास सूचकांक म्हणजेच काय SDI किसके आधार पर मापा जाता है? जो काही SDI असेल बरोबर, तर तो स्वास्थ्य, शिक्षा आणि जीवन हे जे तीन घटक आहे, तर ह्या तीन घटकावरती सध्या SDI जो असेल मानव विकास निर्देशांक, तर तो सध्या या ठिकाणी ठरत असतो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय काँग्रेस जे काही राष्ट्रीय काँग्रेस होतं तर त्याची स्थापना कधी झाली होती? तर 1885मध्ये स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 7 आहे, भारत में हरित क्रांति के जनक कौन है? तर आपल्या सर्वांना माहीत आहे MS Swaminathan. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक विज्ञान में प्रतिमान शब्द का क्या अर्थ है? बरोबर, जे काही प्रतिमान शब्दाचा काय अर्थ आहे सामाजिक विज्ञानामध्ये, तर एक मानक दृष्टिकोन या मॉडेल, त्यालाच आपण प्रतिमान सध्या म्हणत असतो. पुढचा प्रश्न आहे, सिंधू घाटी सभ्यता लोगों की फसल जी काही प्रमुख फसल कोणसी थी? बरोबर, तर जौ आणि गेहू हे जे प्रमुख फसल म्हणजे प्रमुख जे काही धान्य अन्नधान्य होतं, तर ते सध्या सिंधू घाटी सभ्यताचे लोकांची होती. पुढचा प्रश्न आहे, 1857 की क्रांति के समय भारत का गव्हर्नर जनरल कौन था? 1857मध्ये ह्या ठिकाणी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग. पुढचा प्रश्न आहे, संसद के दो सदनों के बीच मतभेद सुलझाने के लिए कौन सी प्रक्रिया अपनाई जाती है? बरोबर, म्हणजे संसदाचे दोघे साईडचे जे काही मतभेद असेल दो सदनों के, तर त्या संदर्भात बघा प्रश्न आहे, तर संयुक्त सत्र आयोजित केलं जातं. पुढचा प्रश्न आहे, भारत में आर्थिक उदारीकरण किस वर्ष सुरू हुआ था? तर 1991मध्ये ह्या ठिकाणी आर्थिक उदारीकरण सध्या झालं होतं. पुढचा प्रश्न आहे, धार्मिक सहिष्णुता को बढ़ावा देने वाला सम्राट कौन था? बरोबर, तर धार्मिक सहिष्णुताचा इथं बढ़ावा देने वाला सम्राट कोण होता? तर अकबर. पुढचा प्रश्न आहे, भारत में भूस्वराज्य व्यवस्था में बघा भूस्वराज्य व्यवस्था में या ठिकाणी रयतवाड़ी प्रणाली किससे सुरू की थी? तर थॉमस मुनरो यांनी सध्या रयत जी काही रयतवारी प्रणाली असेल तर ती सुरू केली होती. भारत में प्रथम पंचवार्षिक योजना का मुख्य उद्देश काय होता? तर बघा कृषी विकास.
प्रश्न क्रमांक 16 आहे, सामाजिक अध्ययन के शिक्षण में पियाजे का संज्ञानात्मक विकास सिद्धांत किस पर आधारित है? बरोबर, तर बच्चों के संज्ञानात्मक विकास के चरणों पर आधारित सध्या जो काय पियाजेचा संज्ञानात्मक विकास सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, पृथ्वी का कौन सा क्षेत्र सर्वाधिक जैव विविधता वाला है? तर वर्षावन. बरोबर. पुढचा प्रश्न आहे, भारत में प्रमुख या ठिकाणी बघा दलहन फसले कोणसी है? बरोबर, तर चना और मूंगफली हे दोन सध्या महत्त्वाचे या ठिकाणी दलहन फसले आहेत. पुढचा प्रश्न आहे, गांधीजी द्वारा चलाए गए सविनय अवज्ञा आंदोलन का मुख्य उद्देश क्या था? तर नमक या ठिकाणी बघा नमक कानून तोडना हा महत्त्वाचा उद्देश सध्या सविनय अवज्ञा आंदोलन जे होतं तर त्या संदर्भात होता. प्रश्न क्रमांक 20 आहे, विश्व का सबसे बड़ा लोकतंत्र देश कौन सा है? तर भारत. प्रश्न क्रमांक 21, सामाजिक अध्ययन में स्रोत पद्धति का उपयोग संदर्भात प्रश्न आहे. बरोबर, म्हणजे स्रोत पद्धतीचा उपयोग या ठिकाणी प्राथमिक स्रोत के अध्ययन के लिए सध्या केला जातो. पुढचा आहे, जलवायु परिवर्तन का मुख्य कारण क्या है? जलवायु परिवर्तन का मुख्य कारण ग्रीन हाउस गैसों का उत्सर्जन. प्रश्न क्रमांक 23, महात्मा गांधी ने किसे अपना राजनीतिक गुरु माना था? तर गोपाळकृष्ण गोखले जे होते तर हे गांधीजींचे राजकीय गुरु होते. प्रश्न क्रमांक 24, भारत में नदियों के पुनर्जीवन की योजना कौन सी है? तर नमामि गंगे परियोजना ही नदींसंदर्भात पुनर्जीवन योजना सध्या ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 25 आहे, गुप्त काल को सुवर्ण युग क्यों कहा जाता है? बरोबर, गुप्त कालखंड जो आहे तर त्याला सुवर्णयुग सध्या म्हणून देखील ओळखलं जातं. तर त्या कालखंडामध्ये कला, संस्कृती आणि विज्ञान यांचा उत्कर्ष म्हणजे या ठिकाणी विकास त्या ठिकाणी सर्वात जास्त झाला होता. पुढचा प्रश्न आहे, दुनिया की सबसे लंबी नदी कौन सी है? तर नील नदी सर्वात लांब नदी आहे. विश्व में कौन सा देश सबसे अधिक कोयला उत्पादन करता है? तर चीन जो देश आहे तर ह्याच्यामध्ये बघा कोयला जो असेल कोळसा त्याचं सर्वाधिक उत्पन्न होत असतं. प्रश्न क्रमांक 28, मौर्य साम्राज्य का अंतिम शासक कौन है? बरोबर, तर मौर्याचा अंतिम जो काही शासक असेल तर तो आहे बृहद्रथ. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक विज्ञान शिक्षण में भूमिका अभिनय का महत्व क्या है? सामाजिक विज्ञानामध्ये शिक्षण भूमिका अभिनय का महत्व क्या है? तर व्यावहारिक अनुभव प्रदान करना. प्रश्न 30, भारत का पहला उपग्रह कौन सा था? आर्यभट्ट. संविधान सभा के अध्यक्ष कौन थे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 32, शहरों की जनसंख्या अध्ययन को क्या कहते हैं? शहरीकरण. प्रश्न 33, गुप्त साम्राज्य का संस्थापक कौन था? तर श्रीगुप्त. भारत में सबसे बड़ा बांध कौन सा है? हीराकुंड बांध.
प्रश्न 35, प्राकृतिक आपदा के दौरान भूकंप का केंद्र क्या होता है? तर भूकंप के नीचे का बिंदु. 36 नंबरचा प्रश्न आहे, भारत में नोट जारी करने की प्रणाली क्या है? तर न्यूनतम आरक्षित प्रणाली. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक विज्ञान में स्थानीय अध्ययन का उद्देश्य क्या है? तर स्थानीय समस्याओं का समाधान करना हे स्थानीय अध्ययनचा उद्देश आहे. प्रश्न क्रमांक 38, भारत का पहला युद्ध प्रशिक्षण स्कूल कहाँ है? तर जोधपूरमध्ये. सध्या बघा भारताचं पहिलं युद्ध प्रशिक्षण स्कूल जोधपूरमध्ये आहे. मागे विचारण्यात आलेला प्रश्न होता. गुप्त साम्राज्य के किस राजा को भारतीय नेपोलियन कहा जाता है? तर समुद्रगुप्त. हा प्रश्न मागे विचारण्यात आला आहे. IMP प्रश्न करू शकता. भारतीय नेपोलियन समुद्रगुप्त यांना सध्या सांगतात. प्रश्न क्रमांक 40, सार्वजनिक क्षेत्रों के उपक्रमों का मुख्य उद्देश्य क्या है? समाजीकरण. 41 नंबर, दूसरा गोलमेज सम्मेलन कब हुआ था? 1931. भारत में सबसे लंबा राष्ट्रीय महामार्ग कौन सा है? बरोबर, राष्ट्रीय महामार्ग संदर्भात प्रश्न आला होता. तर बघा NH 44 Srinagar से कन्याकुमारी तक. प्रश्न क्रमांक 43, भारत का सबसे बड़ा प्राकृतिक बंदरगाह कौन सा है? तर मुंबई बंदरगाह. पृथ्वी पर सबसे बड़ी पर्वत श्रृंखला कौन सी है? हिमालय, बरोबर, पर्वत श्रृंखला. पुढचा आहे, नीति आयोग का गठन कब हुआ था? 1 जनवरी 2015. राष्ट्रीय ध्वज का डिजाइन किसने बनाया था? व्यंकय्या यांनी, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, गुप्त साम्राज्य में काल में या ठिकाणी बघा नालंदा विद्यालय किसने स्थापित किया था? कुमारगुप्त यांनी सध्या नालंदा विद्यालयाचं विश्वविद्यालयाची स्थापना केली होती. 48 नंबरचा आहे, भारत के किस राज्य में सबसे ज़्यादा जनजातियाँ रहती है? तर मध्य प्रदेशमध्ये बघा सर्वात जास्त जे काही वेगवेगळ्या जनजातीचे लोक सध्या या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये राहतात. प्रश्न क्रमांक 49, सामाजिक अध्ययन शिक्षण में समूह चर्चा का क्या लाभ है? बरोबर, तर सहयोग और संवाद कौशल्य विकसित करना ह्याचा लाभ सध्या बघा समूह चर्चा केल्याने होतो. पुढचा प्रश्न आहे 50 नंबरचा, भारत के वर्तमान संविधान में कितने अनुच्छेद और या ठिकाणी अनुसूची आहे? तर 448 अनुच्छेद, 12 अनुसूची. तर असे जे काही महत्त्वाचे प्रश्न होते तर ते प्रश्न सध्या बघा आपण बघितले 50 प्लस. तर मागे देखील Oneliner प्रश्न सध्या अपलोड केले, ते देखील बघू शकतात. याच्यामधून तुम्हाला 2 ते 3 मार्काचा नक्की फायदा होईल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. अशाच व्हिडिओ आपण फास्ट रिव्हिजनसाठी पुढेही सध्या घेऊन येऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.